नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी मित्रांसाठी अशी एक टॉर्च घेऊन आलेलो आहे जी टॉर्च पूर्ण एक किलोमीटरपर्यंत फोकस देऊ शकते. बिलकुल बरोबर ऐकलेलं आहे मित्रांनो, एक किलोमीटरपर्यंत फोकस देण्याची क्षमता असलेली टॉर्च commando Torch. ही टॉर्च आपण पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मागवू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही टॉर्च कॅश ऑन डिलिव्हरी मागवण्यासाठी आपल्याला काहीच करायची गरज नाही. आपल्याला फक्त आणि फक्त वर दिलेल्या नंबरवरती मिस कॉल द्यायचा आहे आणि आपली बॅटरी बुक करून घ्यायची आहे. आणि बॅटरी बुक केल्याच्या नंतर आपण जे आहे तर ही बॅटरी एक किलोमीटरपर्यंतचा प्रकाश आपल्याला देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी बॅटरी आहे याच्यामध्ये काय काय येणार ते आपण बघू शकतो. एक बॅटरी आपण मागं लावलेली आहे, एक बॅटरी इथं ठेवलेली आहे आणि एक बॅटरी ही आहे. तर आपण ही जी बॅटरी आहे तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे बॅटरी येईल. बॅटरी आल्याच्या नंतर याच्यामध्ये काय काय असणार बघा. याच्यामध्ये एक चार्जर आपल्याला येतं. जे चार्जर आहे मित्रांनो हे सी टाईपचं चार्जर आहे. हे जे सी टाईपचं चार्जर आहे या चार्जरनं ही बॅटरी चार्जिंग करायची. जर आपण मोबाईलच्या चार्जरनं चार्जिंग करायला गेलो तर मोबाईलचा चार्जर जास्त व्होल्टेजचा असल्यामुळे आपली बॅटरी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे याच चार्जरनं आपण आपली बॅटरी चार्जिंग करायची. हे फक्त पाच व्होल्टेजचं चार्जर आहे आणि जळालं तर फक्त आणि फक्त पन्नास ते शंभर रुपयामध्ये हे आपल्याला भेटून जातं. त्याच्यामुळे हे काही जास्त महाग नाही आहे आणि हे सालोसाल चालतं. तीन वर्ष झालं माझी बॅटरी अजूनपर्यंत खराब झाली नाही, जी मागं लावलेली आहे. तर आपण चार्जर बघितलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक बेल्ट येतो बॅटरीला कॅरी करण्यासाठी. बघा याच्यावरती पण कमांडो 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 असं जागोजागी लिहिलेलं आहे आणि बेल्ट खूप जबरदस्त आहे. बघू शकता कमांडोचा बेल्ट आहे. जसं नाव तसं काम आहे शेतकरी मित्रांनो या बॅटरीचं. बघा आता हे जे आहे तर याच्यामध्ये बॉक्समध्ये ही जी बॅटरी आहे ही बॅटरी आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक युजर मॅन्युअलसुद्धा दिलेले आहेत. तर युजर मॅन्युअल आपण इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने युजर मॅन्युअल इथं आलेले आहेत. तर युजर मॅन्युअलमध्ये सगळी काही माहिती आपल्याला दिलेली आहे, ती मराठीमध्ये सुद्धा दिलेली आहेत आणि इतर भाषांमध्ये सुद्धा ही माहिती दिलेली आहे. तर युजर मॅन्युअल बाजूला ठेवू आणि अशा पिशवीत आपल्याला बॅटरी येणार. याच्यामध्ये हे बघा कमांडोचा लोगो दिलेला आहे, जबरदस्त आणि एकदम जबरदस्त. तर आता आपण काय करू, बॅटरी ओपन करून पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली बॅटरी. बघा कमांडो नावाने ही बॅटरी आलेली आहे. लाल, काळा आणि पांढऱ्या कलरमध्ये ही बॅटरी आपल्याला आलेली आहे. मागं हीच बॅटरी मी लावून ठेवलेली आहे. जबरदस्त फोकस ही बॅटरी देत आहेत. तर या बॅटरीची वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. बघा आता वरती एक इंडिकेटर लाईट दिलेला आहे. इथं आपण बघू शकता हे जे आहे एक इंडिकेटर लाईट इथं आलेलं आहे. या लाईटला आपण दोनदा प्रेस केलं की आपली बॅटरी जी आहे चार्जिंग किती आहे ते दाखवतं. आता या बॅटरीमध्ये बघा ही जी बॅटरी आहे आता इथं चार्जिंग दाखवत आहे आणि हा लाईट चालूच राहणार. जर आपल्याला हा लाईट बंद करायचा, बॅटरी आपण चार्जिंग किती आहे ते बघितलं तर हे जे बटन आहे, हे जे लाल कलरचं बटन आहे याला आपण दोनदा दाबायचं, हा लाईट बंद होणार. परत दोनदा दाबलं हे बघा, असं दोनदा दाबून ठेवायचं तर हा लाईट चालू राहणार, परत दोनदा दाबायचं बंद होऊन जाणार. आणि चार्जिंग किती झाली हे सुद्धा आपल्याला इथेच कळणार. ह्या ज्या दंड्या फुल झाल्या की आपली बॅटरी चार्जिंग झाली असं धरून चालायचं. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही बॅटरी चार्जिंग करण्यासाठी बघा मागून असं एक हे दिलेलं आहे, हे आपण उघडायचं आणि इथं आपण ही बॅटरी चार्जिंग लावू शकतो आणि चार्जिंग झाल्यानंतर याला परत आपण बंद करून टाकू शकतो. याच्यामध्ये लिथियम आयरनची चार हजार एम एचची बॅटरी दिलेली आहे. लिथियम आयरनची बॅटरी दोन ते तीन वर्ष आरामशीर चालते. जसे मोबाईलमध्ये बॅटरी यूज केलेली असते तीच बॅटरी या बॅटरीमध्ये वापर केलेला आहे, त्यामुळे ही बॅटरी वजनानं खूप हलकी असते आणि दीर्घकाळ टिकते. आता याच्यामध्ये तीन ला प्रकारचे लाईट आहे. एक पुढचा जो लाईट आहे याच्यामध्ये दोन फॅसिलिटी आहे. एक आपल्याला ज्या जर बारा ते तेरा घंटे जर ही बॅटरी चालवायची तर याच्यामध्ये लो लाईट दिलेला आहे. बघा आता हे जे बटन आहे हे बटन पाठीमागं ओढलं की लो लाईट लागणार. बघा आता हा लो लाईट लागलेला आहे. हा साधारण आपल्याला पाचशे ते सहाशे किलोमीटर मीटरपर्यंत फोकस देते. पाचशे ते सहाशे मीटरपर्यंतचा फोकस हा लाईट आपल्याला देणार. त्याच्यानंतर पुढं लोटलं की ही जी बॅटरी आहे बंद होणार. त्याच्यानंतर अजून एकदा पुढं लोटलं की हे लाईट दोन्हीकडचे लाईट लागणार, दोन्हीकडचे लाईट लागणार. त्याच्यानंतर जर आपल्याला लांब बघायचं शेतामध्ये तर हा लाईट लावायचा, म्हणजे अजून पुढं लोटायचं बटन, अजून पुढं लोटलं की फुल फोकस आपल्याला ही बॅटरी देणार. आणि ही जी फुल फोकस जे आहे तर हा आपल्याला साधारण आठशे ते एक किलोमीटरपर्यंत हा फोकस जातो. आठशे ते एक किलोमीटरपर्यंत हा फोकस जातो आणि सहा ते सात घंटेपर्यंत आपल्याला फुल फोकस देईल. जर आपण लो लाईटमध्ये लावला तर बारा घंट्यापर्यंत आपल्याला फोकस देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांनो, आता सध्या रात्रीची बा रात्रीचे पाणी देण्याचं काम चालू आहे आणि रात्रीच्या कामासाठी एक जबरदस्त बॅटरी शेतकऱ्यांच्या अंग पाहिजेलच. त्यासाठी मी आपल्या सर्वांसाठी ही जी बॅटरी आहे घेऊन आलेलो आहे पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये, कारण ऑनलाईनमध्ये शेतकरी मित्रांचा खूप असा लूट केली जाते आणि आपली जी कंपनी आहे ही कंपनी शेतकऱ्यांसाठी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं हित जाणते आणि शेतकऱ्यांसाठी ही बॅटरी पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी दिलेली आहे. एकही रुपया आपल्याला द्यायची गरज नाही. बघा वर जो नंबर येत आहे त्या नंबरवरती आपण फक्त आणि फक्त मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्याच्या नंतर आपल्या नंबरवरती आपल्या पुण्याच्या नंबरवरून म्हणजे कंपनीच्या कस्टमर केअरच्या नंबरवरून आपल्याला एक साधारण दिवसभरात कधीसुद्धा कॉल येऊ शकतो. समजा आपण आज जर सकाळी मिस कॉल दिला तर संध्याकाळपर्यंत आपल्याला कधीसुद्धा आपल्याला कॉल येऊ शकतो आणि आपल्याला बॅटरीबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल आणि पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी आपल्या पत्त्यावर ही बॅटरी पाठवली जाईल. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये आमचे अधिकारी ही बॅटरी आपल्या घरी घेऊन आल्याच्यानंतर आपण पैसे देण्याआधी पूर्णपणे बॅटरी चेक करून घ्यायची, चार्जिंग व्यवस्थित होते का, पुढचा लाईट लागतोय का, मागचा लाईट लागतोय का, पूर्णपणे चेक करून घ्यायची, नंतरच पैसे द्यायचे. जर बॅटरीमध्ये कुठलासुद्धा आपल्याला फॉल्ट वाटला तर जाग्यावर वापस करायची, एकही रुपया आपल्या अधिकाऱ्यांना देण्याची गरज नाही. अधिकारी तुम्हाला काही बोलणारसुद्धा नाही. तुमच्या ॲड्रेसवरती दुसरी बॅटरी आम्ही परत पाठवून देऊ, परंतु पूर्णपणे चेक करून ही बॅटरी दिली जाते.
ज्याचं नाणं खरं असलं त्याला वाजवून दाखवण्याची गरज नसते, पण ज्याचं नाणं खोटं असतं त्याला वाजवून दाखवण्याची गरज असते. शेतकरी मित्रांनो, ही जी बॅटरी आहे आपण पूर्णपणे गॅरंटीने ही बॅटरी देतोय आणि हिची वॉरंटीसुद्धा देतोय. तीन महिन्यात काही जरी झालं तर आपण आमच्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करा. कस्टमर केअर नंबर आपल्याला हे जे युजर मॅन्युअल दिलेलं आहे याच्यामध्ये सुद्धा दिलेलं असते आणि हे जे बॉक्स आहे या बॉक्सवरती सुद्धा कस्टमर केअर नंबर दिलेला असतो. तर ज्या कोणी शेतकरी मित्रांना एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी जबरदस्त टॉर्च बुक करायची असेल त्यांनी आत्ताच मोबाईल नंबर उचला आणि वर दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करायला सुरुवात करा. मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.